नमस्कार, मी कोमल the झकास रेसिपीमध्ये आज आपण सातारा स्पेशल लाटीव वडी बनवणार आहोत. त्यासाठी एका पॅनमध्ये मी चार चमचे काराळे गरम भाजून घेते. थोडेसे असे पांढरे दिसायला लागले की भाजले असे समजावे आणि ते एका ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर हे पांढरे तीळ आहेत दोन चमचे, ते पण मी हलकेसे मंद आचेवरच भाजून घ्यायचे, नाहीतर ते तडतड उडून जातात. हे सगळं मिश्रण आहे ना एका ताट ताटामध्येच काढून घ्यायचं. आता एक चमचा मी खसखस घेतलेली आहे, ती पण हलकीशी गरम करून घ्यायची, ती पण काढून घेऊया आपण. हे सगळं मिश्रण एक तासभर थंड करून घ्यायचं. आता मी त्याच पॅनमध्ये अर्धी वाटी खिसलेलं खोबरं आहे हे, ते पण चांगलं भाजून घेते लालसर होईपर्यंत. मंद आचेवरच भाजून घ्यायचं, नाहीतर खोबरं करपतं. हे पहा, असं लालसर भाजून घ्यायचं. आता हे थंड करून घेतलेले काराळे, पांढरे तीळ आणि खसखस, त्यामध्येच पंधरा ते सोळा लसूण पाकळ्या आणि एक चमचा जिरे, हे सगळं मिक्सरला बारीक करून घ्यायचं. आता आपण हे भाजलेलं खोबरं हातानेच बारीक करायचं. मिक्सरला बारीक केलं तर त्याला तेल सुटतं, त्यामुळे हे असंच हाताने बारीक चुरून घ्यायचं. आता आपण सारण बनवूया. त्यासाठी हे बारीक केलेलं खोबरं आणि बारीक केलेलं हे मिश्रण, काराळे, तीळ, खसखस, हे सगळं मिश्रण एकत्र करायचं. कांदा लसूण मसाला तीन चार चमचे, मीठ चवीनुसार आणि कोथिंबीर भरपूर सारी. तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर जास्त तिखट टाका. हे सगळं मिक्स करून घ्यायचं हाताने असं. आणि हे पहा, हे सारण तयार आहे वडीसाठीचं. आता आपण वडीसाठी पीठ मळून घेऊया. पीठ मळण्यासाठी मी हे एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बेसन पीठ म्हणजे हरभरा डाळीचं पीठ, त्यामध्ये हातावर असा एक चमचा ओवा मळून त्यामध्ये टाकायचा, सुगंध खूप छान येतो. त्यानंतर चवीपुरतं अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे आणि एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. आणि हे सगळं असं थोडं थोडं पाणी मिक्स करत करत कणिक मळून घ्यायची चांगली. चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट मळायचं. हे पहा, मळून झालेलं आहे. आता मी हे पाच मिनटं झाकण ठेवून मुरत ठेवते. पाचच मिनटं ठेवायचं, जास्त नाही ठेवायचं, नाहीतर ते पीठ पातळ होतं, बेसन पीठ आहे ना त्यामध्ये. आता हे असं चांगलं हातावर मळून घ्यायचं आणि त्याचे असे गोळे तयार करायचे, चपातीला करतो तसेच. या दोन वाटी पिठामध्ये तीन गोळे झालेले आहेत पहा.
हे असे चपातीच्या आकाराचे उंडे करतो ना तसेच करायचे. हे तीन उंडे झालेले आहेत पहा. आता आपण लाटून घेऊया पुऱ्या. चपातीसारख्याच लाटून घ्यायच्या, थोड्या पातळ लाटायच्या चपातीपेक्षा आणि तेलावरच लाटायच्या, पीठ लावायचं नाही. या सगळ्या पुऱ्या मी अशाच लाटून घेते. हे पहा, चपातीपेक्षा थोडंसं पातळ लाटायच्या. सगळीकडून एकसारखी लाटून घेतली आहे आणि एकदा पलटी मारायची म्हणजे चिकटत नाही खाली. आणि त्याच्यावर असा मसाला भुरभुरायचा, सगळीकडे एकसारखा मसाला पसरवून घ्यायचा. या वड्या आपण जेवताना तोंडी लावण्यासाठी किंवा चहाच्या टाईमला स्नॅक्स म्हणून खाऊ शकतो. आमच्याकडे सातारी भागामध्ये नवी नवरी जेव्हा बुत्ती घेऊन येते ना त्यावेळी या वड्या दिल्या जातात, सजुऱ्या आणि वड्या. सारण पूर्ण पसरवून झालं ना की असं थोडं थोडं दाबून घ्यायचं, म्हणजे ते तेलात निसटत नाही. हे पहा, मी आता सगळं असं प्रेस करून घेतलेलं आहे. हे राहिलेलं सारण आपण जेवताना चटणी म्हणून तोंडी लावू शकतो. आणि आता आपण रोल करून घेऊया. असं एकदा गुंडाळायचं आणि थोडंसं दाबायचं, पुन्हा एकदा गुंडाळायचं आणि वरून थोडं प्रेस करत करत असं गोल रोल गुंडाळून घ्यायचा. असं दाबायचं थोडंसं, म्हणजे ते सारण व्यवस्थित चिकटतं. हे असं रोल करत करत मस्त असा रोल करून घ्यायचा. हे पहा किती छान झालेलं आहे. आता मी आहे ना वड्या कट करून घेते. हे पहा, मी आता एक एक इंचाच्या अंतरावर अशा वड्या कट करून घेते. कोण कोण अशा तिरक्या पण कट करतं, पण तिरक्या कट केल्यावर मसाला जास्त बाहेर येतो, त्यामुळे मी अशाच कट केल्यात. हे पहा किती मस्त झालेल्या आहेत वड्या आणि सगळ्या पदरांना म्हणजे सगळ्या आतून व्यवस्थित मसाला स्प्रेड झालेला आहे. आता आपण वड्या वाफवून घेऊया. मी चाळणीला तेल लावून त्यामध्ये वड्या अशा ठेवलेल्या आहेत आणि कढईमध्ये खाली पाणी ठेवून मी पंधरा मिनटं या वाफवून घेतल्या वड्या. पंधरा मिनटानंतर पहा, ह्या हाताला अजिबात चिकटत नाही आहेत वड्या, म्हणजे ह्या चांगल्या शिजलेल्या आहेत. आता वड्या थंड झाल्यानंतर आपण या तळून घ्यायच्या मीडियम आचेवरच. मस्त अशा वड्या खरपूस तळून घ्यायच्या. मीडियम आचेवरच तळायच्या, म्हणजे सारण व्यवस्थित राहतं आतमध्ये, निसटत नाही. मस्त अशा वड्या तळून झालेल्या आहेत. तुम्हाला या लाटीव वड्यांची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. धन्यवाद.